Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
पहिल्यांदा 5%च केळी नाही झाली. केळी स्पेशल वापरल्यामुळं का नाही इतका फरक पडलाय का नाही, 60-70% येण झाली. व्यापारी येतात, असं कोण सुद्धा असं नाव ठेवत नाही, एक नंबर बाग आली म्हणतात. साईज केळीची गडाची साईज लय मोठी झाली.
नमस्कार, मी Rama Agrotech प्रतिनिधी बैराम मनसुडे. आपण आलो आहेत पिसेवाडी या ठिकाणी संग्राम भाकरे यांच्या केळीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. त्यांची आपण ओळख करून घेऊया.
मी संग्राम रामचंद्र भाकरे, राहणार इथं येळापूरला आहे. आमचं शेती वेळापूरमध्ये पडते. आम्ही शेती घेऊन 4 वर्ष झाले. पण कसं आहे म्हणले, कष्टातनं शेती घेतली, जरा विचार करूनच कुठल्याही गोष्टी खतं वापरायची ही वापरायचे गरजेचं आहे. तर आम्ही रासायनिक बी वापरलं. माझ्या केळीला खांदणी करताना मी रासायनिक वापरलं, पण त्याचा रिझल्ट मला असा इतका स्लो वाटला नाही. त्यानंतर माझ्या केळीला मी जैविक Rama Agrotechचं सगळं प्रोडक्ट वापरलं आहे. सायझर वापरला आहे, केळी पेशल वापरले, केळी पेशलचे 3 कॅन्ड वापरलेले आहेत. तेव्हापासून माझ्या केळीला येन यायला इतका फरक पडला. माझी पहिल्यांदा 5%च केळी येणे झाली, परंतु बायोटेकचं केळी पेशल वापरल्यामुळं का नाही इतका फरक पडला का नाही, 60-70% येण झाली, साईज वाढली, पानाची साईज वाढली, परंतु गडाची चांगली चांगली साईज बनली.
साईजमध्ये
आणि सायझर वापरलंय, कॅनो बायोसृष्टी वापरलंय आणि तुमचं route magic वापरलंय.
बायोसृष्टी root magic, Rama gold, Tata.
ह्या सगळ्या गोष्टी वापरल्या आणि फक्त बायोटेकनं मला फरक पडला. आणि ह्यालाच नाही, माझी खाली डाळिंब आहे, पेरू आहे, त्याला सुद्धा रिझल्ट एक नंबर आहे. आणि कडाची साईज इतकी चांगली पडली. आता व्यापारी आमच्या येऊन फिरून गेले बरं का, तर त्यांची मागणी अशी, व्यापारी येतात असं कोण सुद्धा असं नाव ठेवत नाही, एक नंबर बाग आली म्हणतात. आणि कसं आहे, आमच्या कष्टाचं चीज झालं का नाही, शेतकरी एकतर आधीच इतक्या ह्याच्यामधनं गेलेला आहे, आमचं इतकं आयुष्याचं पैसे ह्याला लावलेलं आहे.
खचलेलं.
त्यामुळं आम्ही प्रत्येक गोष्ट जपून, आणि ही जैविक असल्यामुळं का नाही आपल्या शरीराला कसं आयुर्वेदिक लागते, तसे ह्या झाडांना जैविक वापरल्यामुळे इतका फरक पडला का नाही. आणि मला औषध सोडताना सुद्धा ह्याचा दुष्परिणाम होत नाही माझ्या शरीराला. नाहीतर आपलं दुसरं वापरलं का नाही रासायनिक, त्याच्यामुळं मला शरीराला परिणाम होतोय, पण ह्याचा माझा शरीराला दुष्परिणाम होत नाही. एवढा चांगला प्रोडक्ट आहे आणि ह्याचा 100% रिझल्ट चांगला आहे, 100%. म्हणजे माझी इंटरव्ह्यू घेतली, मला सांगायला असा असा अभिमान आहे की माझा केळीचा रिझल्ट एक नंबर आहे. चमक आहे, साईज आहे. आणि तुमच्या प्रोडक्ट वापरल्यामुळं का नाही सगळे म्हणतात की साईज मोठी पाहिजे, बुंद्याची साईज मोठी पाहिजे. मग माझं उलटं झालंय, बुंदा बारका आहे, साईज केळीची गडाची साईज लय मोठी झाली.
त्यामुळं बाय Rama Agrotechचं बायोसमृद्धी केळी स्पेशल 100% वापरा.
केळी पेशल.
माझी तर खात्री पटली 100% ही रिझल्ट एक नंबर आहे. आणि कोणताच गट माझा असा ही नाही, कमीत नाही, सगळा 30-35च्या प्लस आहे.
इथून पुढं जे सुटी आता हार्वेस्टिंगसाठी आपण येणार आहोत, बाकरे साहेबांच्या बागेमध्ये येणार आहोत आपण. तत्पूर्वी आपण हार्वेस्टिंगच्या वेळेस आपण येणार आहोत, त्यावेळेस आपण बघणार आहोत घराची साईज काय आहे, केळी साईज काय आहे, बुंद्याची साईज काय, म्हणजे फरक असा पडलाय काय नाही, त्यावेळेस आपण पुढल्या वेळेस आपण येणार आहेत आपण.
आता व्यापारी बरं का फिरून गेले, व्यापारी 4-5 येऊन गेले, पण त्यांचं म्हणणं काय आलं की सगळा बॉक्स पॅकिंगला जातोय. दुसरा विषय ह्याच्यामध्ये चिलिंग नाही.
चिलिंग नाही.
दुसरा विषय असा आहे की केळीत फिनिशिंग चांगला आहे, साईजमध्ये भरपूर साईज आहे आणि अंतर जास्त आहे, ह्याच्यामुळे साईज भरपूर बनणार आहे आणि वजन ह्याचं भरपूर पडणार आहे म्हणले.
फणी.
एवढा व्यापाऱ्यांचा प्रतिसाद चांगला आहे, त्यामुळं आम्हाला बी आनंद आहे की समाधानी 100%, 101% समाधानी.
समाधान आहे तुम्ही? रासायनिक पेक्षा खर्च कमी वाटतो का?
अहो रासायनिक आमच्या शरीराला बी अपायकारक आहे आणि ह्या झाडांना बी अपायकारक आहे. ही आयुर्वेदिक आहे हो, आयुर्वेदिक असल्यामुळे ह्या झाडांना बी केळीला बी इतका फायदा आहे ना, आणि आमच्या जमीन सुपीक होती, याचा एवढा फरक आहे आणि 100% रिझल्ट चांगला आहे.
बरोबर. सुट्टी होती.
आणि मी तर म्हणतो शेतकऱ्यांनी ही Rama Agrotechचं प्रत्येक गोष्ट वापरावी.
बरोबर. Rama Agrotech वापरावं. आम्हाला वेळात वेळ काढून दिल्याबद्दल धन्यवाद साहेब.
ओके.